अभिनेता सैफ अली खानवर वांद्रे पश्चिम येथील निवासस्थानी चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना गुरुवारी पहाटे अडीच वाजताच्या सुमारास घडली. सैफ अली खान आपल्या कुटुंबासह घरात झोपला असताना चोरट्याने घरात शिरकाव केला आणि त्याच्यावर हल्ला केलाय. हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नीरज उत्तमानी यांनी दिलेल्या माहितीनुसार सैफ यांना सहा जखमा असून त्यापैकी दोन खोल जखमा आहेत. एका जखमेचा व्रण त्यांच्या पाठीच्या कण्याजवळ आहे. सध्या न्यूरो सर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि सौंदर्य शास्त्रतज्ञ डॉक्टर लीना जैन यांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर मुंबई बांद्रामधील सद्गुरू शरण अपार्टमेंटच्या बाहेर क्राईम ब्रांच टीम तपास करते. आसपासच्या इमारतींचे सीसीटीव्ही फुटेज पाहत आहे. तसेच कुत्र्याचा ठेवा तपासणीसाठी आणला गेला असल्याची माहिती मिळते आहे. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढल्याची घटना दापोलीत घडल्याने एकच खळबळ माजली आहे. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बाक्कर, तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोघांनी गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिम्हवणे गावात निलेश बाक्कर याचा सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्याने निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या सांगण्यात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ते दोघ जण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. अधिक तपास केल्यानंतर मुरुड येथील एका बियर शॉपीवर नेहाने बियर घेतल्याचं सुद्धा सीसीटीव्ही मध्ये दिसून आलंय. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू पाजून खून केला असल्याचं तपासात समोर आलंय. संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडलंय. पत्नीने आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट केला होता. मात्र मृतदेह विहिरीत फेकलेला आढळून आल्याने कटात आणखी किती जण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
लोकांच्या गरजा ओळखून उद्योग व्यवसाय करा असा सल्ला माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मराठी माणसाला दिलाय. मालवणी महोत्सवात आज पाच ते पंचवीस व्यावसायिक असतील, पण भविष्यात यातूनच एखादा मोठा उद्योजक तयार होईल असा आशावादही खासदार राणे यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील शिवाईनगर येथे सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवाला बुधवारी दिनांक पंधरा जानेवारी रोजी कोकणचे भाग्यविधाते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी भेट दिली. यावेळी व्यासपीठावर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष राणे आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार नारायण राणे यांनी कोकण ग्रामविकास मंडळासारखी संस्था जन्माला घातल्याबद्दल सीताराम राणे यांना शुभेच्छा दिल्या. तसंच गेल्या पंचवीस वर्षात मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात असे अनेक मालवणी महोत्सव आता होत असून मराठी माणूस उद्योगात येत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. देशाच्या विकासात महाराष्ट्राचा तेहतीस टक्के हिस्सा आहे, पण मराठी माणसाचा त्यात एक टक्काही हिस्सा नाही. तेव्हा आज लोकांच्या नेमक्या काय गरजा आहेत हे ओळखून उद्योग व्यवसायात उतरा असा सल्ला मराठी माणसाला दिलाय. चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणात जनसंघर्ष अर्बन निधीच्या चार संचालकांना लोणावळ्यातून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई एसआयटी पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. प्रणित मोरे या अध्यक्षासह अन्य तीन संचालकांना पोलिसांनी अटक केली आहे. दिग्रससह अन्य साठ ठिकाणी बँकेच्या शाखा उघडून सहा हजार दोनशे सभासदांकडून चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या ठेवी गोळा केल्या होत्या. गुन्हा दाखल झाल्यापासून प्रणित मोरे कुटुंबासह फरार होते. त्याला अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांनी दिली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंचेचाळीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आपण आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक ए पी आय महाले आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा पी सी आर घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ही घेतलेली आहे का याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा पी सी आर संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.
बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना पाहायला मिळणार तीस प्रकारची शेवंतीची फुले. सर्वसाधारणतः आपल्याकडे फक्त पांढऱ्या प्रकारचे शेवंतीचे उत्पादन घेतले जाते, मात्र कृषी विज्ञान केंद्रात तीस प्रकारच्या शेवंतीचे उत्पादन घेतले असून पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन होणार आहे. या प्रदर्शनात तीस प्रकारचे शेवंती शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे.